चला मित्रांनो, आपल्या कंपनीचं <laughs> iftar party होती आणि मी का उतूला घेऊन नाही आलो कारण खूप लोक होते.
तू कैसे लेके आए मेरे को पूछ.
चटणीसाठी मी घेतलं आहे कोथिंबीर, खोबरं आहे.
मॉर्निंग मंडळींनो, आज उतूस किचनमध्ये बनतायत काय
मी आज नाश्त्यासाठी बनवते रवा डोसा. काय माहिती कसं होतं, मी फर्स्ट टाइम बनवते. चला तर तुम्हाला मी दाखवते. इकडे मी रवा घेतला आहे भिजवून, थोडा पाणी टाकून याला भिजत ठेवलेलं. दही घेतलं आहे आणि इकडे पोहे आहेत. तर हे आपल्याला सगळं मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. हे आता भिजलं आहे चांगलं, आता मी वाटून घेते ते बारीक करून. रवा, पोहे आणि दही टाकून पेस्ट करून घेतले. आणि जर पाहिजे असेल तर इनो नाही तर सोडा टाकू शकता, पण मी नाही टाकलं आहे. असं सारखं ह्या एकाच डायरेक्शनला असं हलवून घेतलं आहे, म्हणजे ते चांगलं फुलेल. थोडा टाईम रेस्ट होऊन देते, तोपर्यंत इकडे आपण चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी मी घेतलं आहे कोथिंबीर, खोबरं आहे, चिंच आहे, गूळ आहे, लाल मिरची आहे, धने बडीशोप घ्यायची पण धने नाही आहेत, आणि मीठ घेतलं आहे थोडं चवीपुरतं. आता ह्याला मी वाटून घेते. इकडे आता मी फोडणीची तयारी करते चटणीच्या. कढीपत्ता, थोडीशी चणा डाळ आणि राई. इकडे पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, तापला असणार आहे. तर टाकते कढीपत्ता, राई, जिरा आणि डाळ. इकडे आपली फोडणी झाली आहे, मी गॅस बंद करते आणि आता त्याच्यातच टाकते. मिक्स करूयात.
मॉर्निंग मंडळींनो, आज उतूस किचनमध्ये बनतायत काय म्हणतात गावने
डोसा,
डोसा.
रवा.
इथे बघून तर डोसा वाट मस्तपैकी दिसतंय आज डोसा परफेक्ट. आज बेत बरोबर बनलाय, गणलं नाही आहे. ठीक आहे चलो.
तुला वाटलं गंडलं म्हणून चालेल.
मला वाटलं गणलं, बट मला माहिती नव्हतं तो डोसा बनवतेस ते. परफेक्ट डोसा डोसा तू, बट तू सगळं करतेस ते असं सुबडीत का करतेस? आम्हाला रेसिपी कळली पाहिजे तुझी काय.
हे काय
चटणी बनवली,
चटणी बनवलीस काय? चला आज आपल्याला मस्तपैकी जेवायला, जेवायला नाही नाश्त्यालाच डोसा आहे. ते काय तेल आहे काय?
तेल आहे
चलो चटणी पण आले. चला मंडळीनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात इथून होते आणि
जे बनवलेलं त्याच्यात आपण डोसा बनवूयात. मी आता ह्याच्यात मीठ टाकून फेटून घेतलं. थोडंसं ऑइल लावायचं वरती.
हो परफेक्ट.
जा खा, जा
तुला लागली हलत कधी ती गीळ बोलतो मला.
खा, ओ खा, हे खा.
ओके ओके आम्ही खातो. चला.
हे घे चटणी नाही पाहिजे तर.
नाही चटणी नको मला, इनफ आहे तेवढी. चलो जाऊ, बाय करा आमच्या व्ह्युअर्सना.
बाय.
चला आज मंडळीनो जेवायला बघा, जेवायला नाही सॉरी नाश्त्याला बघा आज उतून डोसा बनवलाय क्लासमध्ये. चला खाऊया आपण. तर आजचा विषय गणला नाही कारण आम्ही पॅन पण नवीन आणलात आणि एकदम परफेक्ट झालेत. काहीतरी ह्याच्यात वेगळं दिसतंय चटणीमध्ये. नमस्कार गावाले, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. कसं आहे? चला आज फ्रायडे आहे आणि आपल्याला आज आमंत्रण आहे जेवणाचं म्हणजे इफ्तारचं, आणि मी चाललो आहे इफ्तार करण्यासाठी. उबर कुठे आले काय माहिती नाही, पण उबर तर मागवले. त्या साईडला येते की या साईडला येते देवजाण. अजून टाईम आहे आणि हे ऑर्गनाईज केलं आहे हॉटेलमध्ये, सो हॉटेलमध्ये जायचं आहे आपल्याला. आज वातावरण थोडंसं म्हणजे चांगलं होतं, म्हणजे थंडी कमी आहे, बट थंडी आहेच ऑलरेडी, म्हणजे एवढी पण नाही की कमी झाले आता. आणि तिकडे खाली सनसेट होतोय मस्त. उबर जाऊया आता. आपली उबर आज क्लास गाडी आली, गाडी बहुत अच्छा है आपका. चला जाऊया. थोडंसं लेट झालं आपल्याला, होतं 5:30 वाजता तिथे जायचं आहे, बट चालून जाते. आज कितना 6:50 का है ना ये तुम्हारा अजान?
फोर अच्छे है.
आलो पण आपल्याला लागलंय सिग्नल. सिग्नल आज लेट झालाय, तेवढ्यात सिग्नलच सिग्नल पडते. सुटलाय खरं, बट आपला नंबर तर नाही येणार तिथे, कारण आम्ही खूप लांब होतो अजून सिग्नलपासून. निघालो झटकेपट. मला वाटलं लागतंय आम्हाला परत. इथे जेवायला आलो होतो, मस्त जेवण होता. आणि आता आपण चाललोय तिथे, ही वाली जी बिल्डिंग आहे ना, ही मोठी, ती बिल्डिंगमध्ये चाललोय. ह्या बिल्डिंगचं काम जेव्हा कोरोनाच्या आधीपासून चालू होतं आणि मग फिफाला कंप्लीट झालं होतं, बट मस्त झाले होतं काम. आम्ही, कारण मी राहत होतो तिकडे ना, सो आम्ही तिकडनं बाय वॉक यायचो.
तू ये कैसे लेके आए मेरे को?
सही आहे.
बोलो ना, मिरर नहीं लेगा.
चला मित्रांनो, आपल्या कंपनीचं <laughs> iftar party होती आणि मी का उत्तूला घेऊन नाही आलो, कारण खूप लोक होते. हे क्या रखा है इधर भाई? काय हॉटेल आहे आणि इथे अरेंज केलं होतं आमचं. Embassy suites, solid structure आहे. असं काय होतं. मित्रांनो, मी काही व्हिडिओ जास्त बनवलं नाही, कारण कसे सगळेच कम्फर्टेबल नसतात आणि काय बोलतात, ऑट कंपनीचं होतं आणि सगळ्यांनाच काय आवडत नाही असं असतंच, म्हणून मी काय बनवलं नाही. इफ्तार होतं इथे एम्बसी स्वीटला, मोठा थर्ड फ्लोअरला होतं. मंडळींनो, जाऊया घरी. आणि हा, मी बोलत होतो व्हिडिओबद्दल, व्हिडिओ नाही बनवली कारण काय माहिती आहे, सगळे जेवत असतात आणि आपण जेवताना त्यांची व्हिडिओ बनवणं ही चांगली नाही. आणि सगळे बिझी होते कारण रोजा होता सगळ्यांचा ना. सो बट मी थोडंसं ट्राय केलं आहे, जेवढं आतलं काही दाखवता नाही आलं, बट थोडंसं केलं आहे, चांगलं वाटलं. आणि मस्त जेवण एकदम भारी होतं. खूप सारे त्याच्यात या होत्या, काय बोलतात, खूप सारे व्हरायटीज होत्या, खूप सारे एक्झॅक्ट वर्ड नाही आठवतो अशा वेळेस, तेच मोठा प्रॉब्लेम होतो. काय ते तेच ते हो, तुम्ही समजा काय होतं ते. ओके, तर होते सगळे. आणि मेन काय झालं माहिती आहे, हे बघा आपण इकडे आपण बीफ खात नाही, मग ते मला मग 10 वेळा विचार करून वस्तू घ्यावे, म्हणजे आयटम्स घ्यावे लागत होते, तेच एक प्रॉब्लेम होता. आणि तुम्हाला माहिती आहे मी एकमेव तिथं असा माणूस होता जो बीफ खाणारा नव्हता. अरे आणि ओके ठीक आहे, बट चिकन होतं त्याच्यासाठी चिकन मटन होतं, मग आपण ते खाल्लं, चांगलं वाटलं, मस्त मजा आली. आणि आता घरी चाललो. आता मला वाटतं उतूला आणली असती तर खूप मस्त झालं असतं, बट नाही आणलं मी, कारण ती झोपली होती. बोललं जाऊ दे, झोपले तर उठवाय नाही. तर असं काय होतं आमचं आज इफ्तार इथे एम्बसी स्वीटला. आता जाऊया उबरला, उबर बोलवले, उबर आलं की घरी जाऊया. आलं येत आहे तो तेवढा तिकडेच आहे. दूध नाही आहे आपल्याकडे, दूध आणायला जाऊया. ती बघा ग्रॉसरी तिथे आहे, श्रेयाची गाडी आली. चलो दूध संपलंय, कॉफी बनवायची आहे, मग दूध आणायला जाऊया तिथे. एवढ्याशा ह्याच्यात किती ह्या लोकांनी सामान भरवलंय बघा, म्हणजे पाणी सगळं तिथेच आहे, सगळ्या गोष्टी तिथेच आहेत. आपल्याला ही घ्यायची फ्रेश मिल्क. चलो, आणि पण काहीतरी बोलली होती, तो बन बोलली होती, हे इथे ठेवूया. कितना? 850. 1 लिटर दूध घेतलाच आपण आणि तो आपल्याला पडला 200 रुपयाला 1 लिटरची बॉटल. आणि जाऊया घरी. कॉफी बनवायची आहे. अजून क्रीम बन पण घ्यायचा होता, बट क्रीम बन त्यांच्याकडे नाही आहे. आहे बट तो क्युबेक का नाही आहे, क्युबेकचा नाही आहे म्हणून नाही घेतला. सो गाड्या बघून जावं लागतं, बाकी काय नाही. चलो घरी.
आलास पण लगेच.
हो मग बघा मॅगी बनते, काय खरं नाही. मॅगी आणि दूध.